हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि मी मस्तपैकी असं पचपचीत केसांना तेल लावून तुमच्याशी गप्पा मारते. आणि मला स्वतःला वैयक्तिक असं वाटतं की मी तेल लावल्यानंतर बिलकुल चांगली नाही दिसत, परंतु मी तुम्हाला हेच सांगेल की माझ्या लुकला इग्नोर करा, परंतु माझ्या बोलण्याला नाही, कारण की आज मी खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे तुमच्याशी बोलायला. लास्ट जो मी व्हिडिओ अपलोड केला की 35+, 40+ महिलांनी कशी स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि कसं फिट राहिलं पाहिजे, त्या व्हिडिओमध्ये माझ्या वेटच्या रिगार्डिंग 2-3 कमेंट होते. And yes, I know, I also feel की माझं वेट कमी होतं आहे, आपल्या स्वतःच्या लक्षात येतच आहे ना. मी कधी करेल तर माझं वेईंग मशीन एकतर रिपेअर होऊन येईल किंवा दुसरं आणेल तेव्हाच कळेल मला किती झालं, काय झालं कमी, आणि जेही होईल तुमच्या लक्षातच येईल. परंतु ही सगळी प्रोसेस जी चालू आहे, मी बऱ्याचदा माझे मील, माझं फूड जे आहे ते मी तुमच्याशी शेअर करत असते, पिक्चर, फोटो त्याचे दाखवत असते किंवा दाखवते मी काय खाते. आणि हे सगळं चालू असताना माझ्या डोक्यामध्ये असे खूप सगळे विचार चालू झाले. तर जेव्हा मी खूप विचार केले तेव्हा माझ्या एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात आली की घरातली जी स्त्री असते तिच्याच हातात संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य असतं. तिने जर ठरवलं तर ती संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य चांगलं ठेवू शकते, सदृढ ठेवू शकते, सगळ्यांची लाईफ ती हेल्दी ठेवू शकते. आता आजकाल बघा जिकडे तिकडे सगळ्यांना वजन कमी करायचं आहे, वजन कमी करायचं आहे. तर वजन मापात असणं खूप गरजेचं आहे. Not because of की आपल्याला छान दिसायचं आहे, ती सेकंड प्रायोरिटी असली पाहिजे. फर्स्ट प्रायोरिटी is की आपल्याला हेल्दी राहायचं आहे. कारण वजन वाढणं म्हणजे आपल्याला बीपीचे त्रास होऊ शकतात, शुगर होऊ शकते, हार्ट प्रॉब्लेम होऊ शकते, चालताना दम लागणं, गुडघे दुखणं, पाय दुखणं, इतरही शरीराचे बरेच त्रास वजन वाढल्यामुळे आपल्याला होऊ शकतात. हे आहे मेन रिझन. म्हणून आपण प्रत्येकाने आपलं वजन हे मापात ठेवलं पाहिजे. वजन मापात ठेवायचं म्हणजे तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की वाढलेलं वजन कमी करायचं, आपण म्हणतो व्यायाम केला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, जिमला गेलं पाहिजे, योगा केला पाहिजे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहे. परंतु ही पण गोष्ट तितकीच सत्य आहे की वजन कमी करणं 80% depend on your diet आणि only 20% depend on your exercise. तर म्हणजे 80% आपल्याला आपल्या जेवणामध्ये बदल करूनच आपलं वजन कमी करता येणार आहे.
तर आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वजन कमी करायचं म्हणजे काय करायचं, कार्ब्स कमी खायचे. आता कार्ब्स कमी खायचे म्हणजे काय, जास्त कार्ब्स कशामध्ये, पोळीमध्ये आणि भातामध्ये. आता आपलं इंडियन लोकांचं जेवण जर बघायला गेलं तर पोळी, भाजी, भात हेच आपलं जेवण असतं, बरोबर की नाही? मग आता त्यात आपण भात आणि पोळी नाही खाल्ली मग जेवायचं काय, नुसती भाजी खायची का? नाही. आता माझ्या मिस्टरांनी 4-5 महिने नुसती भाजी खाऊन काढली आणि बऱ्यापैकी वजनही कमी केलं, पण जसंच पोळी खायला लागले त्यांचं वजन वाढायला लागलं. तर आपण कुठली गोष्ट जेव्हा करतो तर ती हेल्दी वेने केली पाहिजे. वजन कमी करायचा प्रश्न येतो तेव्हासुद्धा तो हेल्दी वेनेच केला पाहिजे. मग आता हेल्दी वेने वजन कमी करणं म्हणजे काय, तर 80% जे आपलं डाएटने वजन कमी होणार आहे तर त्या आपल्या डाएटमध्ये, डाएट म्हणूच नाही ॲक्च्युली, परफेक्ट मील, परफेक्ट जेवण ज्याला आपण म्हणतो असं म्हटलं पाहिजे. तर त्या आपल्या जेवणामध्ये योग्य प्रमाणात फॅट असले पाहिजे. फॅट कुठून येतात, जे आपण भाजीला तेल तूप वापरतो तिथून येतो. इवन शेंगदाणे वगैरे त्याच्यात देखील फॅट असतात. त्यानंतर आपल्या जेवणामध्ये कार्ब्स असले पाहिजे. कार्ब्स पूर्णपणे बंद करून चालत नाही, त्याचाही कुठेतरी आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणून कार्ब्स हे देखील योग्य प्रमाणात आपल्या जेवणामध्ये असले पाहिजे. त्यानंतर फायबर आपल्या जेवणामध्ये असलं पाहिजे. जे काही आपण खातो आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम क्लीन करण्याचं काम फायबर करतं आणि फायबरचा पण तेवढाच महत्त्वाचा रोल आहे आपल्या शरीरासाठी. फायबर आपल्याला अनेक भाज्यांमधून मिळतं, प्लस आपण जे सॅलड खातो, काकडी, टमॅटो, बीटरूट, गाजर सॅलड खाऊनही आपण आपल्या शरीराची फायबरची जी गरज आहे ती पूर्ण करू शकतो. त्यानंतर येतं प्रोटीन. प्रोटीनसुद्धा 30% आपल्या जेवणामध्ये प्रोटीन देखील असलं पाहिजे. आता प्रोटीनची सोर्सेस काय आहेत? प्रोटीनचे सोर्सेस नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी आहे चिकन, फिश, एग्ज आणि व्हेजिटेरियन लोकांसाठी आहे paneer, tofu, green peas, sprout, डाळी वगैरे. हे आपल्याला सगळ्यांना ह्या गोष्टींची कल्पना आहे. परंतु जेवढं प्रोटीन चिकन, एग, फिशमधून येतं तेवढं आपल्या डाळींमधनं, भाज्यांमधनं, स्प्राऊटमधनं मिळत नाही. तर हेल्दी राहण्यासाठी हेल्दी जेवण घेतलं पाहिजे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण मग हेल्दी जेवण म्हणजे काय, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जेवणामध्ये असल्या पाहिजे. जर आपण हेल्दी जेवण केलं, हेल्दी खाल्लं तर आपण हेल्दी राहू. आता खाण्याचा जेव्हा विषय येतो तेव्हा प्रत्येक घरामध्ये जेवण बनवण्याचं काम कोण करतं, त्या घरातली स्त्री.
मग ती आई असेल, पत्नी असेल, बहीण असेल, भाऊजाई असेल, जे पण कोणी असेल, प्रत्येक घरातली स्त्री. खूप कमी घरं असतील आपल्या इंडियात तरी ॲटलिस्ट की जिथे पुरुष मंडळी देखील जेवण बनवतात आणि बनवायला पाहिजे. खूप आनंदाची गोष्ट आहे. जे पण बनवतात त्यांना खरोखर thank you. पुरुषांनी सुद्धा जेवण बनवलंच पाहिजे आणि सगळ्यांना जेवण बनवता यायला पाहिजे. तर परंतु आपल्या इकडे खूप कमी पुरुष बनवतात, बायकाच जास्त करून जेवण बनवतात. म्हणजे आलं की नाही, घरातल्या सगळ्या लोकांचं हेल्दी राहणं त्या घरातल्या स्त्रीच्या हातामध्ये, हो की नाही? सगळ्या गोष्टींचा सार जर बघितला, कारण जी स्त्री, घरातली स्त्री जी जेवण बनवते, घरातले सगळे लोक तेच जेवण जेवतात जे त्या घरातल्या स्त्रीने केलेलं असतं. हो, मुलं नाटकं करतात थोडाफार की मला हे नको ते दे, ते नको ते दे, हे प्रत्येक घरामध्ये चालू असतं. परंतु सरासरी जर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला, त्या सगळ्या कुटुंबाचं आरोग्य हे त्या स्त्रीच्या हातात आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर आता बघा, जेव्हा मुलं लहान असतात, इव्हन मी का होईना माझ्या मुलांना लहानपणी पार्ले बिस्किट दुधामध्ये भिजत टाकून असे चमच्याने खाऊ घातलेले, वाटी वाटीभर साय खाऊ घातली, इव्हन खूप कमी प्रमाणात, पण टच मी म्हणजे मी खरं सांगते अगदी तुम्हाला, मी अनहेल्दी गोष्टी माझ्या मुलांना खूप कमी प्रमाणात खाऊ घातल्या आहे, खूप कमी, नाहीच्या बरोबर. आणि त्याचंच कारण असेल टचवूड म्हणजे की परमेश्वराच्या कृपेने माझा मुलगा आज 26 वर्षाचा रनिंग आहे, त्याला 26, मुलगीला 20 रनिंग आहे. परंतु आत्तापर्यंत कधीच त्यांना असं मुलं हॉस्पिटलाइज बुवा काहीतरी दुखतंय अशी वेळ आली नाही, टचवूड आणि परमेश्वर करो कधी आयुष्यात येवोही नाही. परंतु मी बघते गावाकडे छोट्या छोट्या मुलांना ॲडमिट केलं जातं, त्यांना व्हायरल इन्फेक्शन होतो, डायरिया होतो, निमोनिया होतो, सर्दी खोकला, प्लेटलेट कमी होता. कशामुळे? तर आपली हेल्थ आपल्या खाण्यावर असते. आपण जसं खातो तसंच दिसतो आणि तसंच घडतो. आपण जे काही आत टाकू तेच बाहेर दिसतं, आपण असं म्हणतो. तर जेव्हा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि त्यावेळेस आपल्याकडून चुका होतात, त्याला आपण काही करू शकत नाही. पण मला असं वाटतं की जेव्हा आपल्याला गोष्टी कळायला लागतात की काय चूक काय योग्य, तेव्हा आपण नक्कीच त्यात सुधारणा केली पाहिजे. आजकाल चांगली गोष्ट आहे की सोशल मीडिया थ्रू आपल्याला सगळ्यांना सगळं नॉलेज मिळालं आहे आणि नाही मिळालं आहे तर ते आपण घेतलं पाहिजे की काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, काय मुलांना खायला दिलं पाहिजे, काय नाही दिलं पाहिजे. तरीसुद्धा खूप दुःखाची गोष्ट ही आहे, इव्हन आजच्या तारखेत कितीतरी बायका, कितीतरी मैत्रिणी, मुली यूट्यूबवर व्हिडिओ बघत असतील, बघून बघून रेसिपीज करत असतील, तरीसुद्धा मुलांचे लाड करायचे म्हणजे त्यांना चिप्सचे पॅकेट घेऊन देणं, कुरकुरे घेऊन देणं, ते गावाकडे पेप्सी घेऊन देणं, गारीगार घेऊन देणं, आईस्क्रीम घेऊन देणं, चॉकलेट्स घेऊन देणं, हे आपल्याला आज काय वाटतं की आपण आपल्या मुलांचे लाड करतोय. परंतु आपण जर ह्या गोष्टींचा सिरियसली विचार केला की हे आपले लाड त्यांच्या आरोग्यासाठी बिलकुल चांगले नाही.
जे की खूप धोक्याचे आहे. काही काही मुलांना इतकी सवय लागती हे बाहेरचे पदार्थ खायची की ते अक्षरशः रडता की नाही, मला ही गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. रडून रडून थैमान घालता. जोपर्यंत ते चिप्स कुरकुऱ्याचं पॅकेट त्यांना दिलं जात नाही तोपर्यंत त्यांचं रडणं थांबत नाही. म्हणून ह्या सवयी मुलांना लावायलाच नको पहिली गोष्ट तर. निदान आत्तापर्यंत लावत आलो, परंतु जेव्हा आपल्याला आता कळलं की त्याचे किती सगळे नुकसान आहे, त्या कुरकुरेमध्ये प्लास्टिक आहे, कितीतरी प्रोडक्टचे रिव्ह्यू करणारे चॅनल आहे, आपण तिथे जाऊन बघू शकतो की हे पदार्थ कसे बनवले जातात, किती अनहेल्दी गोष्टी त्याच्यामध्ये यूज होतात, किती त्याच्यामध्ये साखर मीठ किती प्रमाणात यूज केलेली असते की ज्याने की आपली हेल्थ खूप खराब होऊ शकते, लाँग टर्ममध्ये आपल्याला खूप प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यावेळेस तरी आपण हे सगळ्या गोष्टी नाही एकदम, पण हळूहळू हळूहळू आपण ह्या सगळ्या गोष्टी बंद केल्या पाहिजे. मुलांचे लाड करावे, आई वडील नाही करणार तर कोण करेल, घरचे नाही करणार तर कोण करेल, बाहेरचे येऊन मुलांचे लाड करणार आहे का? नाही, घरचेच करणार आहे. परंतु लाड करावे योग्य. मुलांना खायला द्यायचं आहे, त्यांना ड्रायफ्रूट खायला द्या, त्यांना फ्रूट्स खायला द्या, त्यांना हेल्दी गोष्टी खायला द्या. अशा गोष्टी खायला द्या की ज्या खाल्ल्याने त्याचा त्यांना चांगला उपयोग होणार आहे, त्यांची हेल्थ चांगली बनणार आहे. अशा गोष्टी त्यांना खायला द्या, फ्रूट खायला द्या, घरी बनवा. स्वीट बनवायचं आहे घरी बनवा. खजूर, मनुके, खोबरं अशा गोड गोड पदार्थांचा वापर करून घरी स्वीट बनवून आपण घरी पोरांना घरचं बनवलेलं हेल्दी स्वीट देऊ शकतो. तर हेल्दी गोष्टी आपण खायला दिल्या पाहिजे. राहिला जेवणाचा विषय, आपल्याकडे जेवण म्हटलं म्हणजे काय? भाजी, पोळी, भात, खिचडी, मसाल्याची भाजी, शेंगदाण्याची भाजी, खोबऱ्याची भाजी. अरे पण ह्या जेवणातून आपल्या शरीराला योग्य ते प्रोटीन मिळतंय का? नीट विचार करा बरं. मी काही डॉक्टर नाही आहे, मी पण सोशल मीडिया थ्रू ऐकून ऐकून मला हे माहीत झालं की आपलं जेवढं वजन असतं तेवढं ग्राम प्रोटीन आपण खाल्लं पाहिजे. आपलं 60 किलो वजन असलं तर आपण 60 ग्रॅम प्रोटीन खाल्लं पाहिजे. आपलं 70 किलो वजन असेल तर आपण 70 ग्रॅम प्रोटीन खाल्लं पाहिजे. आपल्या जेवणातून आपल्याला एवढं प्रोटीन जातं का? सांगा बरं, जातं का? नाही जात, अर्धसुद्धा नाही जात. आता हे जे म्हटलं जातं ना, डाळींमध्ये प्रोटीन आहे, स्प्राऊटमध्ये प्रोटीन आहे, किती प्रोटीन आहे? तुम्ही किती डाळ खाल खाऊन खाऊन? एक बाउलभर डाळ खाल, एक बाउलभर डाळ आपण खाऊ, तिच्यामध्ये 5 ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे. काय होणार आहे त्याच्याने? पूर्ण तुमच्या दिवसभराचे प्रोटीनची रिक्वायरमेंट जी आहे ती भरून निघणार आहे का? नाही निघणार आहे. म्हणून आपण जे आपल्या घरामध्ये जे जेवण बनवतो, जे मील बनवतो, त्याचं आपण प्री प्लान केलं पाहिजे. जेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, कळायला लागल्या, समजायला लागल्या, तेव्हा तरी की मी घरामध्ये घरातल्यांसाठी जो नाश्ता बनवते त्यातसुद्धा प्रोटीन असलं पाहिजे. मी दुपारचं जेवण बनवते त्यातसुद्धा प्रोटीन असलं पाहिजे. मी रात्रीचं जेवण देते त्यातसुद्धा प्रोटीन असलं पाहिजे. मग आपण याचा अभ्यास केला पाहिजे, थोडंसं प्री प्लॅनिंग केलं पाहिजे की जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल, घरातल्यांना नाश्त्याला तुम्ही अंडे उकडून देऊ शकता, त्याच्यामधून तुम्हाला भरपूर प्रोटीन मिळतं. नाही उकडलेले अंडे आवडत, तुम्ही अंड्याचं ऑमलेट बनवून देऊ शकता, ज्याच्यामधून तुम्हाला प्रोटीन मिळतं. किंवा मग तुम्ही मुगाची डाळ भिजवून ती वाटून तिचे घावण किंवा हिरव्या मुगाचे घावण किंवा ग्रीन पीसचे धपाटे, वाटाण्याचे धपाटे, थालीपीठ जे काही म्हणाल, पण नाश्त्यामध्ये तुम्ही इतर जे पण काही खात असाल, पोहे, उपमा, शिरा, इडली, जे पण काही खाताल ते खा, पण त्याचबरोबर त्या नाश्त्यामध्ये प्रोटीनसुद्धा असलं पाहिजे याचा आपण विचार केला पाहिजे. दुपारच्या जेवणामध्ये आपण एक भाजी पोळी केली, बटाट्याची भाजी केली, वांग्याची केली, भोपळ्याची केली, दोडक्याची केली, पोळी केली, भात केला. प्रोटीन आहे कुठे? प्रोटीन कुठेच नाही आहे. म्हणून आपण जेवण बनवताना एखादी डाळ बनवली पाहिजे, थोडं का होईना, बिलकुल नाहीपेक्षा म्हणता ना समथिंग बेटर दॅन नथिंग, काहीच न जाण्यापेक्षा थोडं तरी जाईल. एखादी डाळ बनवली पाहिजे. मोड आलेले कडधान्य, त्याची आपण कोरडी हुसळ म्हणतो बघा, मग ती मुगाची असेल, मठाची असेल, अशी कोरडी हुसळ केली पाहिजे. ब्रॉकली वगैरे अशा भाज्या बनवल्या पाहिजे की ज्याच्यामध्ये प्रोटीन आहे. तुम्ही पनीरची भुर्जी बनवू शकता, तुम्ही पनीरची भाजी बनवू शकता, तुम्ही पनीरचे पराठे बनवू शकता. रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा प्रोटीनचा आपण एखादा आयटम बनवला पाहिजे. तुम्ही रात्रीच्या जेवणात कढाई पनीर बनवू शकता. तुम्ही रात्रीच्या जेवणात सोया चंक्स जे येतात, सोयाबीन, त्याची एखादी वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या, रोज तीच तीच नाही, आपण तर वेगवेगळ्या पद्धतीच्या बनवतो. सोया चंक्सची भाजी तुम्ही बनवू शकता, कधी ड्राय कधी पातळ. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही, उन्हाळा आहे आता, दुपारच्या जेवणामध्ये आवर्जून सर्वांनी ताक घेतलं पाहिजे. पूर्ण दिवसभराच्या जेवणामध्ये एकदा केव्हा तरी आपण एक वाटी दही खाल्लं पाहिजे. सकाळी उठल्यानंतर म्हणा किंवा रात्री झोपताना म्हणा, एक ग्लास दूध पिलं पाहिजे, ज्याची की तापवून साय काढून त्याच्यातले फॅट्स काढून नंतर ते त्याच्यामध्ये थोडीशी हळद वगैरे टाकून, साखर वगैरे नाही, थोडीशी हळद वगैरे टाकून किंवा नुसतं गरम टाकून गरम गरम दूध, त्यातूनही तुम्हाला थोडंफार प्रोटीन मिळणार आहे. म्हणून घरातली जी मेन स्त्री आहे ना, तिने जेवणाचं प्लॅनिंग नका तुम्ही आठवड्याचं आधी करू, नका तुम्ही 4 दिवसाचं आधी करू, पण ॲटलिस्ट उद्या मी दिवसभर काय जेवण बनवणार आहे, नाश्त्याला काय बनवेल, दुपारचं जेवण काय असेल, रात्रीचं जेवण काय असेल, असं एक दिवसाचं जरी तुम्ही प्लॅनिंग केलं ना, म्हणजे त्याला लागणाऱ्या वस्तू, समजा घरात पनीर नाही आहे, वेळेवर आपल्याला धावपळ होते, नाही वेळ मिळत आणायला जायला, पटकन तुम्ही पनीर आणून ठेवू शकता, मोड आलेले कडधान्य आणून ठेवू शकता. काही घरात इतर काही दुसरं काही नसेल, टोफू, चिकन, एग, काय जे काही तुम्ही खात असाल ते तुम्ही एक दिवस आधी आणून ठेवू शकता. म्हणजे वेळेवर असं होणार नाही की जे होतं मी ते केलं आणि तुम्ही ते खा गुपचूप, असं म्हणायची वेळ येणार नाही. कारण की मी जसं म्हटलं, कुटुंब प्रमुख जी स्त्री असते तिच्या संपूर्ण हातात कुटुंबाचं आरोग्य असतं. तिने जर घरातल्या सगळ्यांना हेल्दी बनवलं, हेल्दी खायला लावलं, घरातल्यांनी सगळ्यांनी हेल्दी खाल्लं तर ऑब्वियसली सगळे हेल्दी राहणार आहे. समजा मुलं कधी हट्ट करतात, त्यांना समजून सांगितलं पाहिजे की हे तुझ्यासाठी योग्य आहे, तू हे खाल्ल्याने तुला याचा फायदा होणार आहे, तू स्ट्रॉंग बनणार आहे, तुला ताकद येणार आहे. कारण आपलं संपूर्ण शरीर हे प्रोटीनपासून बनलेलं आहे. आपला एक केस असतो, तो केससुद्धा प्रोटीनपासून बनलेला आहे. म्हणून आपल्या शरीरासाठी प्रोटीन किती गरजेचं आहे, तेव्हा ते प्रोटीन आपल्या जेवणातून गेलंच पाहिजे. नाही आपल्या वजना इतक्या किलोग्राम आपल्याला खाणं शक्य, थोडं कमी जास्त होईल, काही हरकत नाही, परंतु आपण प्रयत्न तर केलं पाहिजे की जास्तीत जास्त प्रोटीन आपल्या शरीरात कसं जाईल, ज्याच्याने आपलं वेट मॅनेज करायला पण हेल्प होणार आहे आणि आपण वेट लॉस करायलाही आपल्याला हेल्प होणार आहे आणि आपण हेल्दी देखील राहणार आहोत. म्हणून मी माझ्या सगळ्या व्हिडिओ बघणाऱ्या मैत्रिणींना हेच सांगेल की बारकाईने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि स्वयंपाक करताना विचारपूर्वक स्वयंपाक करत जा. तो स्वयंपाक खाऊन तुमचं संपूर्ण कुटुंब हे हेल्दी राहणार आहे. तर असे त्या जेवणामध्ये तुम्ही हिरव्या पालेभाज्यांचा समावेश केला पाहिजे. अशा भाज्यांचा समावेश असला पाहिजे ज्या भाज्यांमध्ये पाणी खूप आहे, कोबी, भोपळा ज्यांच्यामध्ये खूप वॉटर कंटेंट खूप आहे अशा भाज्या असल्या पाहिजे. जेवणामध्ये कमी तेल तुपाचा वापर केला पाहिजे. जेवण बनवताना कमी मिरची, मसाला, मीठ यांचा वापर केला पाहिजे. तर असा सगळं विचार करून जेव्हा आपण स्वयंपाक करू तर तेव्हा नक्कीच आपल्या सगळ्यांचं कुटुंबाचं आरोग्य हे छान राहील. कारण की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हेल्थ is wealth. तर खूप महत्त्वाचे पॉईंट मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केले. आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Take care. Bye bye.